Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी प्रकल्प. त्यामधला आपला विषय आहे महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्या. आपले दोन व्हिडिओ आहेत, त्यावरती आपण दोन नद्यांवरती सविस्तरपणे माहिती लिहिली आहे. आज आपण तिसरा व्हिडिओ बनवणार आहोत. नाव आहे गोदावरी. महाराष्ट्रातील काही नद्यांमध्ये गोदावरी नदीचा समावेश आहे. आपण या गोदावरी नदीचा उगमस्थान पाहूया. नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर हे ब्रह्मगिरी पर्वतात गोदावरी नदीचा उगम होतो. आपण या गोदावरी नदीच्या उपनद्या पाहूया. मांजरा, प्राणहिता, प्रवरा, सिंदफना, दुगना, दारणा, कादवा, पूर्णा या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. या नद्या गोदावरी नदीला एका ठिकाणी येऊन मिळतात. आपण या गोदावरी नदीचे खोरे पाहूया. गोदावरी नदीच्या खोऱ्यांमध्ये नाशिक, नगर, औरंगाबाद, नांदेड इत्यादी जिल्हे येतात. आपण या नदीवरती त्याचं उगमस्थान, गोदावरी नदीच्या उपनद्या आणि नदीचे खोरे कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे ही माहिती पाहिली. आपण यामध्ये आता या नदीची इतर माहिती पाहूया. गोदावरी नदी ही दक्षिण भारतातील एक पवित्र आणि प्रमुख नदी आहे. ही नदी नाशिक परिसरातून व मराठवाड्यातून वाहत पुढे आंध्र प्रदेशात जाते. महाराष्ट्रामध्ये गोदावरी नदीची लांबी 668 किलोमीटर आहे. त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वतात उगम पावणारी गोदावरी नदी नाशिकच्या पंचवटीला वळसा घालून पुढे जाते. नंतर नगर जिल्ह्यातून पुढे ती दक्षिण वाहिनी बनते. गोदावरी नदीच्या काठी अनेक गावात शंकराची मंदिरे बांधलेली आहेत. पुढे गोदावरी नदी नांदेडकडे वाहत जाते. उगमाच्या ठिकाणी गोदावरी नदीचे पात्र बरेच अरुंद असले तरी तिला जसजशा उपनद्या येऊन मिळतात तसतसे तिचे पात्रे बरेच रुंद होत जाते. गोदावरी नदीच्या काठी नाशिक, पैठण ही तीर्थक्षेत्रे आहेत. तसेच नांदेड हे शहरही गोदावरी नदीच्या काठी आहे. नाशिक हे गोदावरी नदीच्या काठी अनेक घाट बांधलेले आहेत. गोदावरी नदीला नंदूर मधमेश्वर येथे कादवा नदी येऊन मिळते. येथे पक्ष्यांसाठी अभयारण्य निर्माण केले आहे. गोदावरी नदीवर पैठणजवळ जायकवाडी हे मोठे धरण बांधले आहे. या धरणापासून कालवे काढून मराठवाड्यातील शेतीसाठी पाणीपुरवठा केला जातो. तसेच नाशिक, नगर, नांदेड, औरंगाबाद, बीड, परभणी या भागात या धरणातील पाणी पिण्यासाठी पुरविले जाते. गोदावरी नदीच्या खोऱ्यातील जमीन सुपीक बनली आहे. त्यामुळे या खोऱ्यात विविध प्रकारचे पिके घेतली जातात.
गोदावरी नदीला महाराष्ट्राची वरदायिनी तसेच दक्षिण भारताची गंगा असे म्हणतात. ही जी सर्व माहिती आहे ती आपल्याला प्रकल्पासाठी उपयोगी होऊ शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.